हे असं खायचं आधी, डब्यात भरायच्या आधी. कैरी कैरी किती पेन
गाडीवरून.
एक गाडी भरून टिफिन. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. ग्रीन डायपरमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. जय श्रीराम. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि आता सकाळी सकाळी उठून तयार झालेली आहे मी, अंघोळ विंघोळ झालेली आहे आणि मस्त आता किचनमध्ये साहेबांचा टिफिन बनवायचा आहे. देवपूजा करतात साहेब. आणि आज एकदम साधं सिंपल टिफिन आहे, म्हणजे आलू पराठे करणार आहे आणि नाश्त्याला आहे आज सँडविच, थोडंसं काहीतरी वेगळं. चला म्हणजे जाऊया मग किचनमध्ये आणि बनवूया सँडविच. आधी सगळं पीठ वगैरे मळून तयार करते आणि म्हणजे हे बनवायचं आहे मला पराठे, त्यासाठी आलू पराठे पण टिफिनला देणार आहे. साहेबांची आमच्या इकडं पूजा चाललेली आहे. साहेबांनी देवघर चमकून टाकले सगळ्या देवांना, पॉलिश करून क्लीन करून. जय बजरंग बली.
बटाटे वगैरे सगळं उकडून ठेवले, म्हणजे पराठे वगैरे करता येतात, त्याच्यासाठी ते पीठ मळून घेते. तर मी इकडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं घालणार आहे मीठ आणि थोडंसं घालणार आहे ओवा. ओवा तुम्ही तसं तर सारणामध्ये पण घालू शकताय, पण वरच्या आउटर कवर जे असतं त्याच्यामध्ये घातलं तर खूप छान लागतं. त्यामुळे मी पीठ मळताना थोडंसं त्याच्यामध्ये ओवा घालते आणि पीठ अगदी असं छान मऊसर मळून घ्यायचं, त्यामुळे पराठा की नाही छान होतो आणि खाताना पण असा चांगला लागतो पराठा, असा हार्ड होत नाही. सँडविच बनवण्यासाठी मी ब्रेड आणलेला आहे, काल ब्रेड घेऊन आलेले. आणि कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, एक सिमला मिरची घेतली आणि एक दोन मिरच्या घेणार आहे मी. आणि हे आहे चीज, हे आहे पनीर, हे पण चीजच आहे आणि हे आहे बटर. बटर ठेवायचा डब्बा आहे, माहितीच आहे तुम्हाला. आता ते सगळ्या की नाही ह्या भाज्या कापून घेऊया, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि पनीर किसून घालायचं. साधं सिंपल सँडविच आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्या भाज्या आधी स्वच्छ धुवून घेणार आहे मी. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हे असं सँडविच आणि असं काहीतरी वेगळं बनवलं ना तर भांडी पण जास्त पडत नाहीत, आपल्याला भांडी घासायला लागत नाही आणि झटपट होतंय आणि छान पण लागतंय. मुलांना तर फार आवडतंय, मलाही असं आवडतं सँडविच. इतकं पौष्टिक सँडविच आहे ना, हे सगळ्या भाज्या आहेत त्याच्यामुळे की नाही खायला पण चांगलं लागतं आणि निमताना की नाही भाज्या पण आपल्या पोटात जातात, हो की नाही. तर हा कांदा आहे आणि काय काय घालते बघा मी, कापून घेतले सगळं. कोथिंबीर, मिरची आहे, नंतर सिमला मिरची आणि टोमॅटो. त्यानंतर आपण बटाटा घालूया एक, या पनीर मिक्स हब परवा मी डीमार्टमधून आणलं आहे. आणि की सँडविचची टेस्ट खरंच खूप छान येते. मीठ, टोमॅटो केचप, थोडंसं मेयोनीज. मेयोनीज असलं नसलं तरी चालतंय, आता हाय माझ्याकडे म्हणून जरासं घालायला. हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्यांचं काही अजून आवरलेलं नाही आहे, तर पूजापाठ वगैरे त्यांचा वेळ लागतो जरा त्यांना. म्हटलं बटाट्याचं की नाही म्हणजे सारण तयार करून ठेवावं पराठ्याचं, आणि सँडविचचं सारण तयार आहे, ते एका सँडविच पटकन आपण शेकलं तर होतंय. तर आधी बटाटे सगळे सोलून घेतलेत मी. आता यासाठी एक आपण हे तयार करूया, मसाला तयार करूया, म्हणजे मिरची वगैरे असं मिरची लसूण वगैरे घालून मिक्सरला. तर दाखवते तुम्हाला मी काय काय घालणार आहे त्याच्यामध्ये. तर एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी बघा कढीपत्ता घेतलाय मी, मी लसूण घालूया, आलं घालणार आहे पण मी किसून घालेलं आलं, आणि थोडंसं धने आणि बडीशेप. हे आहे बडीशेप. धने संपलेत, नवीन काढलेत मी, भरून ठेवायचे. थोडेसे एक चमचाभर धने. हे आता आपण वाटून घेऊया मिक्सरला, आणि मिरच्या पण घालायच्या त्याच्यामध्ये.
बटाटे किसून घेऊया आधी. ॲक्च्युली हे हातानेच बारीक होतात, किसायची काही गरज नाही, तर गरम आहेत. कांदा बारीक कापून घेतला आहे आणि ही पेस्ट करून घेतली ती मसाल्याची, ती घालूया. थोडंसं घालूया ऑरिगॅनो मिक्स हर्ब्स, मीठ, आमचूर पावडर, हळद, मसाले. मॅजिकचं एक पॅकेट मला ब्रेडबरोबर मिळालेलं, ते पण घालूया, छान होते त्यानं पण, वेगळी टेस्ट येते. आणि पराठे आहेत म्हणजे खूप सारी कोथिंबीर. मिक्स करून घेऊया आपण आणि मग आपलं सारण तयार. एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत आज मी, कारण की पराठे आणि सँडविच यासाठी की नाही साहित्य जवळपास तेच लागतंय. आणि इतकं म्हणजे मला बरं वाटलं ना नंतर सामान म्हणजे भांडी बिलकुलच पडली नाहीत माझी घासताना. मी काय केलं आता बघा, ब्रेड होते त्याला असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आपलं टोमॅटो केचप, आणि मग त्याच्यावरती खूप सारं सारण घातलं मी. चार पाच सँडविच बनवले होते, यांना दोन दिले, मी दोन खाल्ले आणि <laughs> एक तर नंतर मग राहिला होता तो दोघांनी अर्धा अर्धा खाल्ला आम्ही नंतर. आणि त्याच्यावरती मी घातलेलं आहे एकच चीज क्यूब होतं ते किसून घातले, बाकीचं चीज काय मी वापरलेलं नाही आहे. चीज नसलं तरी पण चालतंय, असं पण छान लागतं ते, असेल तर घाला, कारण खेड्यापाड्यामध्ये असं काही सर्रास मिळत नाही. एखाद्या आजकाल मिळतं पण खूपच असं रेअर जर गाव असेल तिथं काही मिळत नसेल तर मग आपण चीज आणि कुठून आणणार आहे, जे आहे ते आपल्याकडे वापरायचं आणि करायचं, छान होतंय. आणि वरून थोडंसं असं छान भरपूर बटर लावलेलं आहे मी. बटर खूप छान लावलं ना, जे खूप जास्त लावलं ना की मग असा कलर चांगला येतो सँडविचला. आपण थोडंसंच बटर लावून जर करायला गेलं ना तर इतका छान असा कलर पण येत आणि चांगलं शेकलं पण जात नाही, त्यामुळे बटर भरपूर लावायचं. आणि आपण काय रोज रोज बटर खात नाही, कधीतरी खातो, त्याच्यामुळे की नाही लावायचं काही नाही, डाएट बेटचा लई विचार करायचं नाही <laughs> आणि खायचं मस्त एन्जॉय करायचं. मंडळी तुम्ही पण असं छानसं सँडविच बनवा आणि एन्जॉय करा. थंड झालं विचार.
तरी पण लावला की जरा
हा चालू आहे ना.
छान झाले मग, एकदम भारी झाले, छान टेस्टी आहे, एकदम साधं सिंपल आहे.
तुला
नको देताय तर खाऊया. आवडले नाही सांगा. मला काय टेंगा दाखवला काय
व्हेरी गुड म्हटलं.
म्हटलं नाही ना, मग तसंच गेलं ना. मजेत म्हणते. ह्यांनी काय आमचे एवढे असे खाण्यापिण्याचे शौकीन नाही आहेत. आमची मुलं खूप ह्या बाबतीत शौकीन आहेत आणि मी पण खूप फुडी आहे. पण कितीही काही भारीतले जरी बनवलं आमच्या साहेबांना काही फरक पडत नाही. सगळ्यात लास्ट आपण की नाही चहा पाला टाकूया. जसं चांगला सुगंध लागतो चहाला, आधी टाकला ना की चांगला लागत नाही इतका चहा. आता चहाचा पाला किंवा आलं असं टाकून झालं ना की थोडंसं उकळून घ्यायचं एक मिनिटभर, मग गॅस बंद करायचं. आमच्या बाजूला बिल्डिंगचं काम चालू असल्यामुळे तुम्हाला असा आवाज येत असेल एकदम असं ठोकल्याचा वगैरे. इतकं दिवसभर काम चालू असताना खूप वैताग देतात हे लोक, पण काय करणार आता बिल्डिंगचं काम चालू आहे तर आपण काही बोलू पण शकत नाही. तर या मंडळी छान असा गरमागरम चहा घ्यायला. चला आता पराठे बनवूया, वेळ झालेला आहे आणि कॅमेरा पकडायला आलेले आहेत आमचे साहेब. हे मोठे गुपित आहे, कॅमेरा काय पकडत नाहीत, बाकी काय होऊ दे. थोडं चिकट झालं तर पीठ ना असं पीठ लावायचं, पराठा फाटणार नाही.
तुमच्याकडे जर ते गोडवाले बटाटे असेल ना तर बटाट्याचं असं सारण की नाही चिकट होतं आहे, माझं पण थोडंफार असं चिकट झालेलं आहे. तर असं पोळी आपण एकदा जेव्हा सारण भरून घेतो ना त्याच्यामध्ये हाताने असे दाबून की थोडी स्प्रेड करायची त्याला असं, त्यामुळे की नाही फाटत नाही आणि लाटताना पण आपल्याला बरं पडतंय. आणि काय करायचं माहिती आहे का, थोडंसं हलकंसं पीठ घालायचं आतमध्ये, त्यामुळे चिकट नाही, चिकटत नाही असं ते एकमेकाला आणि असं फुटत नाही पराठा. ह्यांच्यापुरते चार पराठे करून घेणार आहे मी. दुपारी माझ्यासाठी सारण आणि हे पीठ आपलं फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण गरमागरमच पराठे चांगले लागतात. तुमची काही वेगळी पद्धत असेल तर नक्की सांगा, कारण की मी माझी रेसिपीज तुम्हाला दाखवते, तर तुम्ही पण मा तुमच्या काही रेसिपीज असतील तर माझ्याशी शेअर करायला हव्यात. आणि तुमच्या रेसिपी पण मी दाखवेन बरं का. तुम्ही जर मला सांगाल ना की अशा अशा काही बनवा, तर त्या पद्धतीने मी पण एकदा एकदा करून बघेल आणि तुम्हाला मी नक्की त्या तुमच्याशी शेअर करेल.
कोचीनला वगैरे पराठे मिळायचे ना नो, तेलात ते तळूनच काढायचे. शॅल
खूप तेल टाकलं ते ते विकत जास्त असतात ना.
शॅलो फ्राय करायचे जबरदस्त. आता हे तेल लावलीस ना तू, अगोदरच लावायचे ते.
आधीच टाकतात तेल ना. साऊथ इंडियन हे नॉर्थ इंडियन लोक तसंच करतात की आधीच तेल टाकतात. ते आपल्याला चपातीची सवय आहे हो.
चांगले पण लागतात ते. पण त्याच्यात आतमध्ये स्टफिंग कमी असते.
मग काय <clears throat> business असते ते शेवटी, बिझनेसची गोष्ट वेगळी आहे ना. हे बघा असं करतात ते लोक.
हम्म.
म्हणजे आधी असं खूप सारं तेल टाकतात,
हम्म.
म्हणजे नॉर्थ साईडला जे पराठे बनतात ते, त्याच्यावर मग हे ते असं टाकत राहतात ना.
हम्म.
एवढे तेल आले असतात माहिती आहे, लई तेल असते तिचं.
पण भाजतात का ते?
भाजल्यानंतर बारीक गॅसवर त्याला की नाही मीडियम गॅसवरती भाजून घेतात. आलटून पलटून ते असे खरपूस भाजून घेतात. चला मंडळी, आता आपण की नाही डबा भरूया, वेळ झालेला आहे. पराठे बनवून घेते आणि टिफिन तयार करते. अजून कामं आहेत, अजून झाडू पोछा अजून काय हो, कपडे, हे सगळं काम आहे. दिवसभर ते चालूच राहते. आपल्या बायकांचं काय काम संपता संपत नाही, अनलिमिटेड असतंय ते.
गृहिणीचा संसार.
ते चालूच असते ते. त्याच्यापेक्षा की नाही कुठे तर कामाला गेलेलं परवडलं घरात राहण्यापेक्षा. मला तर लई खरंच कंटाळा आलाय घरात बसून बसून.
दिव्यामध्ये किती छान अशी चंद्रकोर तयार झालेली आहे. सहज आमच्या साहेबांनी बघितले आणि मला बोलले, बघ किती छान चंद्रकोर आहे. मग मी एक छोटासा शूट घेतला आहे.
कैरी आणि तुझा ड्रेस मॅचिंग मॅचिंग झालाय ना.
सगळ्यात एम एम मी कैरी. झाकण पडलं. नुसतं तिखट मीठ टाकायचं आणि हलवायचं त्याला,
तेल जरा टाकी त्या,
तेल टाकायचं
हिंग पण टाकायचं
ते आणि असं खायचं आधी डब्यात भरायच्या आधी. कैरी कैरी हो सीझनची आपण पहिल्यांदा आणल्या. हा आणि साहेबांचं टिफिन,
गाडी भरून.
एक गाडी भरून टिफिन. आणि कैरी कशात द्यायचं?
त्यातच टाक साईडला,
ह्याच्यातच असं
या बाजूला या बाजूला.
दोन.
बस बस बस.
आणि हे सगळे माझे. डॉलू असते ना आमची, बापरे तिला तर लई आवडते. जेवायचं कमी आणि ती कैरी जास्त खाते. या टिफिन आणि आम्ही खातो अजून एक कैरी.